दिल्लीचे मुख्यमंत्री आणि आम आदमी पक्षाचे प्रमुख अरविंद केजरीवाल यांच्या अटकेच्या निषेधार्थ नगर शहरातील भाजप कार्यालयासमोर घोषणाबाजी करणाऱ्या आम आदमी पार्टीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांवर कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. दिल्लीचे मुख्यमंत्री आणि आम आदमी पक्षाचे प्रमुख अरविंद केजरीवाल यांना गुरुवारी एकवीस मार्चला रात्री ईडीने अटक केली. त्याचे पडसाद देशभरात उमटत आहेत. आपचे कार्यकर्ते ठिकठिकाणी भाजपच्या कार्यालयाच्या बाहेर निदर्शने, आंदोलने करत आहेत. नगरमध्ये शुक्रवारी बावीस मार्चला दुपारी आम आदमी पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने शहर भाजपच्या गांधी मैदानाजवळ असलेल्या कार्यालयासमोर जमा झाले आणि त्यांनी केजरीवाल यांच्या अटकेच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले होते. त्यातील जिल्हाध्यक्ष राजेंद्र आघाव, मनोजकुमार गोपाळे, भरत खाकाळ, संतोष नवलखा, भैरवनाथ भारसकर, सुभाष केकाण, राजेंद्र कर्डिले, गणेश मारवाडे आणि इतर चार ते पाच कार्यकर्ते यांच्यावर जिल्हाधिकाऱ्यांनी काढलेल्या जमावबंदी आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी भारतीय दंडविधान कलम एकशे अठ्ठ्याऐंशी, maharashtra पोलीस कायदा कलम सदतीस एक तीन चे उल्लंघन एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला.
भ्रष्टाचाऱ्यांना शिक्षा, भ्रष्टाचाऱ्यांना शिक्षा, भ्रष्टाचाऱ्यांना शिक्षा, भ्रष्टाचाऱ्यांना शिक्षा, अरे भ्रष्टाचाऱ्यांना शिक्षा. भारत माता की जय. मातरम, मातरम, भारत मातरम, भारत माता की जय. भ्रष्टाचाऱ्यांना शिक्षा, अरे भ्रष्टाचाऱ्यांना शिक्षा, अरे भ्रष्टाचाऱ्यांना शिक्षा. अरे भारत माता की जय. अरे भ्रष्टाचाऱ्यांना शिक्षा, अरे भ्रष्टाचाऱ्यांना शिक्षा, अरे भ्रष्टाचाऱ्यांना शिक्षा. अरे वंदे, अरे वंदे,
खाली घ्या, खाली घ्या.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अरे केजरीवाल, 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 मोदी, मोदी, मोदी. भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे वंदे मोदी, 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 मोदी.
आम आदमी पार्टीचे राष्ट्रीय संयोजक आणि दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंदजी केजरीवाल यांना काल सक्त वसुली संचालनालयाने अटक केली आहे. खरं पाहता अरविंदजी केजरीवालांसारखा प्रामाणिक माणूस आणि प्रामाणिक नेतृत्व या देशामध्ये कोणीही दुसरं नाही. मात्र फक्त भारतीय जनता पार्टीला आणि मोदी शहा सरकारला फक्त अरविंद केजरीवालची भीती वाटते. आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये फक्त अरविंदजी केजरीवाल हे आपल्याला हरू शकतात, म्हणून त्यांना जर अटक केली तर उद्याची लोकसभा निवडणूक आपल्या हातामध्ये सहजपणानं मिळेल, दि दिल्लीची सत्ता काबीज करता येईल. यासाठीच निवडणुकीची आचारसंहिता सुरू झाल्याबरोबर योग्य वेळ साधून या सरकारनं अरविंदजी केजरीवाल यांना अटक केलेली आहे. खरे पाहता यांना अटक करणं ही फक्त यांचा सगळा स्वार्थी हेतू आहे. जर बरं यापुढे जर त्यांना तातडीनं त्यांची सुटका केली नाही, लवकरात लवकर त्यांना न्याय मिळाला नाही, सर्व आम आदमी पार्टीच्या नेतृत्वाला जर सोडलं नाही तर आम आदमी पार्टी महाराष्ट्रभर मोठं आंदोलन उभं करेल.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.